आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
कृषी मंत्री जंगली रमी खेळून पैसे मिळवत आहे, तर मी मला मिळालेले 5550 रुपये आदरणीय कृषी मंत्री साहेब यांना मनी ऑर्डरद्वारे पाठवत आहे व मिळाले पैसे माझी एकच कृषी मंत्र्यांना आव्हान आहे की मिळालेल्या पैशातून तुम्ही माझ्यासाठी, माझ्या एक शेतकऱ्यासाठी एक डाव खेळावा. मी राज्याचे कृषी मंत्री manikrao kokate साहेब यांच्या जिल्ह्यातील शेतकरी बोलतोय. आज आमच्या शेतांची ही अशी झालेली अवस्था, तर मी शेतामध्ये पेरण्यासाठी जे बियाणं घेतलं होतं ते माझ्या तसंच पडून आहे. या ठिकाणी कुठलीही पेरणी केलेली नाही. मला शेती सोडून दुसरं कुठलंही उत्पन्नाचं साधन उपलब्ध नाही आणि आज ही समस्या माझी एकट्याची नसून हजारो शेतकऱ्यांची आहे. जमीन ही पूर्ण नापीक होत चाललेली आहे आणि या ठिकाणी जे पावसाचं पाणी व इथं येणार बाहेरगावावरून येणारं जे नाल्यांचं ओढ्यांचं पाणी आहे त्याचा कुठल्याही प्रकारे निचरा होत नाही आहे. तर मी असा निर्णय घेतला आहे की जे माझ्याकडे बियाणं पडून आहे तर त्याचा मी ते बियाणं मी विकून आणि त्यातनं जे आलेले मला मी 1850 रुपये प्रति बॅगनी सोयाबीनचं बियाणं घेतले होते, त्यातनं मला 5550 रुपये मिळाले. ते बियाणं मी आपले राज्याचे कृषी मंत्री यांचा आता 2-3 दिवसापूर्वीचा झालेला व्हायरल व्हिडिओ बघून मला असे कळले की जंगली रमी खेळताना कृषी मंत्री जंगली रमी खेळून पैसे मिळवत आहे, तर मी मला मिळालेले 5550 रुपये आदरणीय कृषी मंत्री साहेब यांना मनी ऑर्डरद्वारे पाठवत आहे व मिळाले पैसे माझी एकच कृषी मंत्र्यांना आव्हान आहे की मिळालेल्या पैशातून तुम्ही माझ्यासाठी, माझ्या एक शेतकऱ्यासाठी एक डाव खेळावा व मला त्यातनं काही जो नफा मिळेल तो मिळण्याची मला अपेक्षा लागून आहे व यातून जर खरोखर पैसे जिंकता येत असतील तर मी माझ्या आजूबाजूच्या असणाऱ्या शेतकऱ्यांना पण प्रोत्साहित करेल की आपले राज्याचे कृषी मंत्री इथे जंगली रमी खेळून पैसे मिळवून देता व त्यांनाही तुम्हाला पैसे पाठवण्याचा आग्रह करेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.